श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक जूनला मंगळ ग्रह मेष राशींमध्ये प्रवेश करणार आहे. अशात अनेक शुभ योग दिसून येईल. मेष राशीमध्ये मंगळ ग्रह राशी परिवर्तन करत असल्यामुळे अनेक राशींवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. जाणून घेऊया त्या राशी कोणत्या. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन करतो. ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा थेट परिणाम राशीचक्रातील बारा राशींवर होतो. जून महिन्यात मंगळ ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मंगळ ग्रहाला लाल ग्रह सुद्धा मानले जाते. मंगळ हा पराक्रमी, धाडसी, शक्ती, ऊर्जा इत्यादींचा कारक मानला जातो. मंगळ ग्रहामुळे जीवनात यश मिळते आणि पद प्रतिष्ठा वाढते. याचबरोबर व्यक्ती धाडसी, ऊर्जावान होते. एक जूनला मंगळ ग्रह मेष राशींमध्ये प्रवेश करणार आहे. अशातच अनेक शुभ योग दिसून येईल. मेष राशीमध्ये मंगळ ग्रह राशी परिवर्तन करत असल्यामुळे अनेक राशींवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. जुने उधार दिलेले पैसे आजच्या दिवशी परत मिळतील. पगारात वाढ देखील होऊ शकते. वाहन खरेदी विक्री व्यवहारातून यांना प्रचंड नफा होऊ शकतो. विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन विवाह जुळतील. नवीन चालू केलेला व्यवसायातून या राशीच्या लोकांना खूप मोठा फायदा होऊ शकतो. एकूणच आजचा दिवस या राशीतील लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या चांगला जाईल. जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहे.
त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी मंगळ ग्रहाचे गोचर भाग्याचे ठरतील. या राशीच्या विद्यार्थ्यांना यांचा चांगला फायदा दिसून येईल. यावेळी विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळू शकते. त्याचबरोबर रिअल इस्टेट आणि प्रॉपर्टीशी संबंधित लोकांना चांगल्या बातम्या मिळू शकतात. या लोकांना विदेशी जाण्याचा योग जुळून येईल. व्यवसायात नफा मिळेल. ध्यानधारणा आराम मिळवून देईल. आज तुम्हाला आपल्या भाऊ बहिणीच्या मदतीने धनलाभ होण्याची शक्यता आहे. घरातील सणांचे उत्सवाचं वातावरण तुमच्यावरील दडपण कमी करेल. तुम्ही केवळ बघ्याची भूमिका न बजावता त्या कार्यक्रमात जरूर सहभागी व्हा. अचानक प्रणयराधन करण्याची संधी मिळाल्याने तुम्ही प्रफुल्लित व्हाल. नवीन प्रकल्प आणि खर्च लांबणीवर टाका. परिसंवाद आणि प्रदर्शनांना भेट दिल्याने तुमच्या ज्ञानात भर पडले. तसेच तुमचा नवीन लोकांशी संपर्क होईल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही जे काही कष्ट घेत होतात त्यांचे आज चीज होणार आहे. त्यानंतर आहे धनुराशी. धनुराशींसाठी मंगळचे गोचर लाभदायक ठरू शकते. यावेळी आयात निर्यात करणाऱ्या व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. या लोकांना नफा मिळेल. विदेशात जाऊन शिक्षण घ्यायचा विचार करत असाल तर सहज शक्य आहे. बहीण भावाचा साथ मिळेल. कुटुंबाबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. संध्याकाळी जरा क्षणभर विश्रांती घ्या. आकर्षक वाटणाऱ्या योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी वरवर विचार न करता त्याच्या मुळाशी जा.
गुंतवणूक करण्यापूर्वी आणि कोणताही शब्द देण्यापूर्वी तज्ज्ञांशी बोलून घ्या. कुटुंबियांच्या गरजांना प्राथमिकता द्या. त्यांच्याबरोबर आनंदी आणि दुःखी प्रसंगात सामील व्हा. तुम्ही त्यांची काळजी करता हे त्यांना कळू द्या. प्रेम हे नेहमीच चैतन्य देणारे असते आणि आज तुम्हाला याचा अनुभव मिळणार आहे. आज तुमच्या कलात्मक क्षमतेमुळे अनेक लोकांची कौतुकाची थाप मिळेल आणि अनपेक्षित बक्षीसही मिळेल. तुमचा प्रेमी तुम्हाला पर्याप्त वेळ देत नाही ही तक्रार ते आज तुम्हाला मोकळेपणाने समोर ठेवतील. आज तुम्ही शृंगाराचा परमोच्च आनंद घेणार आहात. त्यानंतर आहे कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशींच्या लोकांवर मंगळदेवाची कृपा राहील. व्यवसाय सुरू करण्याचा विचार करणाऱ्या किंवा गुंतवणूक करायचा विचार करणाऱ्या लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. न्यायालयीन कामात यश मिळेल. नोकरीच्या ठिकाणी या लोकांना पदोन्नती मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम राहील. रिसर्चशी संबंधित लोकांना विदेशात जाण्याची संधी मिळू शकते. या लोकांना पत्नीच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. इतरांबरोबर आनंद वाटून घेण्याने आपले आरोग्य बहरून जाईल. विवाहित दाम्पत्यांना आज आपल्या संतानाच्या शिक्षणावर चांगले धन खर्च करावे लागू शकते. संततीच्या योजना करण्यासाठी उत्तम दिवस आहे. तुमच्या जीवनातील विमनस्कतेमुळे तुमच्या जोडीदारावरील तणाव वाढेल. तुमच्या शत्रूंना त्यांच्या कुकर्माचे परिणाम आज भोगावे लागणार आहे. या राशीतील लोकांना स्वतःसाठी खूप वेळ मिळेल. या वेळेचा उपयोग तुम्ही आपले शौक पूर्ण करण्यात लावू शकता. तुम्ही काही पुस्तके वाचू शकता किंवा आपले आवडते म्युझिक ऐकू शकता. तुमचे तुमच्या जोडीदाराशी गंभीर भांडण होईल. त्यानंतर आहे मीन राशी.
मंगळ ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे मीन राशीवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. या दरम्यान या राशींच्या लोकांना यश मिळेल. मनाप्रमाणे नोकरीची संधी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी पदोन्नतीचे योग जुळून येईल. शत्रूंचा नाश होईल आणि या लोकांना विदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. कामाच्या धबडग्यात मध्ये मध्ये थोडा आराम करा, विश्रांती घ्या आणि रात्रीची जागरणे टाळा. आजच्या दिवशी चुकूनही कुणाला पैसे उधार देऊ नका आणि जर देणे खूपच गरजेचे असेल तर देणाऱ्याकडून लिखित स्वरूपात लिहून घ्या की तो हे पैसे परत केव्हा करेल. नातेवाईक व मित्रमंडळीकडून अनपेक्षित भेटवस्तू मिळतील. तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबातील सदस्यांच्या हस्तक्षेपामुळे तुमचा दिवस अस्वस्थतेत जाईल. नवीन गोष्टी शिकण्याकडे तुमचा कल असून तो उल्लेखनीय ठरेल. परिस्थितीपासून तुम्ही दूर पळून जाऊ लागलात तर एन केन प्रकारे ती तुम्हाला खिंडीत पकडेल आणि तिचा सामना हा करावाच लागेल. तुमच्या जोडीदारामुळे तुमची योजना किंवा प्रकल्प बारगळेल. संयम सोडू नका. त्यानंतर आहे मिथुन राशी. कुटुंबात वैद्यकीय खर्च निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जीवनसाथीच्या आरोग्य संबंधित समस्यामुळे तुमचे धन खर्च होऊ शकते, परंतु तुम्हाला याविषयी चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण धन यासाठीच साठवले जाते की ते कठीण वेळेत आपल्या कामी येईल. ज्येष्ठ नातेवाईक त्यांच्या समस्येवर तुम्ही उपाय शोधण्यासाठी प्रयत्नशील असाल अशी अपेक्षा ते बाळगतील. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. तुमचे आणि तुमच्या जोडीदाराचे ठोके आज एकाच लयीत वाजतील. तुम्ही प्रेमात पडला आहात याचं हे लक्षण आहे.
जोपर्यंत एखादी गोष्ट पूर्ण करण्याची खात्री नसेल तोपर्यंत कोणताही वायदा करू नका. तुमचे घरातील व्यक्ती आज बऱ्याच समस्या शेअर करतील, परंतु तुम्ही आपल्या धूनमध्ये मस्त राहाल आणि रिकाम्या वेळात काही असे कराल जे तुम्हाला आवडते. आज जगबुडी जरी आली तरी तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या मिठीतून बाहेर येऊ शकणार नाही. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. आणखी आशावादी राहण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि परिवर्तनशीलता, लवचिकता वाढेल. पण त्याचवेळी भीतीपोटी चिंतेमुळे निर्माण होणाऱ्या द्वेषमूलक वैरभावाचा त्याग करा. जे लोक लघु उद्योग करतात त्यांना आजच्या दिवशी आपल्या कुठल्याही जवळच्या लोकांचा सल्ला मिळू शकतो, ज्यामुळे आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. ताणतणाव दडपणाच्या काळावर मात करता येईल, मात्र आपल्या कुटुंबाचा पाठिंबा तुम्हाला मदत करेल. प्रेमाची उणीव भासणारा दिवस. जर तुम्हाला कार्यक्षेत्रात उत्तम करण्याची इच्छा आहे तर आपल्या कामात आधुनिकता आणण्याचा प्रयत्न करा. यासोबतच नवीन टेक्नॉलॉजीने अपडेटेड राहा. मदतीसाठी तुमच्याकडे पाहणाऱ्या लोकांना तुम्ही वचन द्याल. तुमच्या वैवाहिक आयुष्यात अलीकडे फार मजा राहिलेली नाही. तुमच्या जोडीदाराशी बोला आणि काहीतरी कूल प्लॅन करा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.